सगळ्यात अगोदर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करते. आणि तुम्हाला माहिती आहे, 3 जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. मी दरवेळेस तुम्हाला आले की सांगते की आपण काय घ्यायचंय आणि आपल्याला काय करायचंय. आज तुम्ही सुंदर दिसायला, खूप छान वेशभूषेमध्ये आलात सावित्री बनून. आणि आपल्याकडे एक मला वाटते कालपासून म्हणजे 1 जानेवारीपासून सावित्री हे सिरियल सुद्धा सुरू झालेलं आहे. आवर्जून तुम्ही ते पाहावं. आपण छोटा भीम कार्टून हे ते पाहण्यापेक्षा असे सिरियल पाहावे की जेणेकरून त्या ह्याच्यामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात.
बोलते बोलते सर.
त्याच्यामुळे आपण जेव्हा पाहतो, मी तुम्हाला दरवेळेस आले की वेगवेगळे दाखले देत असते. मागे तुम्हाला जेव्हा येत होते त्यावेळेस संभाजीराजांचं, शिवाजी महाराज, त्यानंतर अहिल्याबाई होळकर ह्या सिरियलबद्दल पण सांगितलं. पण आपण जेव्हा पाहतो की राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, या महिन्याचे जर तुम्ही पूर्ण दिनविशेष पाहिलात तर या महिन्यामध्ये राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, फातिमा बेगम असतील यांच्या जयंती आहेत. म्हणजे हा पूर्ण महिना महानायिकेंच्या जयंतीचाच आहे. म्हणजे विचार करा, आपल्याला जो वारसा लाभलेला आहे विनाकारण लाभलेला आहे का? नाही. आपण या सावित्रीच्या लेकी आहोत, जिजाऊंच्या लेकी आहोत. म्हणजे आपण किती थोर आहोत आणि आपल्याला ह्या सगळा वारसा कुठं न्यायचा आहे, पुढे चालवायचा आहे पुढच्या पिढीपर्यंत. म्हणजे तुम्हाला तसं घडावं लागणार आहे. जर शिक्षण तुम्हाला सहज भेटलं का रे बाळांनो? अजिबात नाही. तुम्हाला शाळेमध्ये आणण्यासाठी, तुम्हाला शिक्षण मिळावं यासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. त्याचं कुठेतरी फलित म्हणून तुम्ही असाल, मॅडम असेल, मी असेल, आपण काय बिनधास्तपणे कोणाच्या अडचणी न कोणांना सामोरं न जाता आपण काय घेत आहोत? शिक्षण घेत आहोत. म्हणजे शिक्षण घेत असते वेळेस आपल्याला ज्या गोष्टींना फेस करावं लागलं, हे करावं लागलं का? नाही. पूर्वीच्या काळामध्ये मुलगी शिकणं म्हणजे काय समजलं जात होतं? पाप समजलं जात होतं. पहा, एक आख्यायिका होती, मी सांगते. ज्यावेळेस सावित्रीबाई लहान होत्या, असेच तुमच्यासारखे खोडकर, हट्टी सगळे होत्या. झाडावर जाणं, चिंचा तोडणं, बोरं खाणं, आंबे तोडणं हे त्यांचं सुद्धा छंद होता. आणि त्या काळामध्ये बालविवाह होता. बालविवाह म्हणजे काय, मुलीला कळण्याच्याच अगोदर काय केलं जात होतं, मुलींचं लग्न केलं जात होतं. पण वय मुली काय, सावित्रीबाई फुलेंचं काय होत होतं, वय वाढत होतं. आणि सावित्रीबाई फुलेंच्या आईला काळजी पडली होती की माझ्या मुलीसोबत कोण लग्न करणार. पण सावित्रीबाई फुलेंचे जे वडील होते त्यांना काही काळजी नव्हती. त्यांनी ठरवलं होतं की माझ्या मुलीला जो योग्य असेल वर त्याच्याशीच माझ्या मुलीचं काय करायचं, लग्न करायचं. आणि हे करत असते वेळेस काय, महात्मा फुले यांचं स्थळ कोणाला आलं, सावित्रीबाई फुलेंना आलं.
आणि त्यांचं लग्न कोणाशी झालं? 1840ला महात्मा ज्योतिबा फुलेंशी झालं. पण महात्मा ज्योतिबा फुलेंना कळालं होतं की जर स्त्री शिकली, एक स्त्री शिकली तर दोन घरचा काय करते? उद्धार करते. म्हणूनच म्हणतात, मुलीला पंती याच्यासाठी म्हणत नाहीत की पंती ही दोन्ही घरी काय करते? उजेड देते, माहेरी देते आणि सासरीही देते. म्हणजे पहा, तुमचा किती मोठा वाटा आहे. मला सांगा हो, यांचं आडनाव बदलते का? नाही. आता मॅडमचं असेल, माझं असेल, तुमचं असेल, आपलं आडनाव काय होते? आपल्याला दोन दोन आडनाव असतात, माहेरचं एक आडनाव, सासरचं एक आडनाव. यांना म्हणता येईल का सरांना? सरांचं जे आडनाव आहे तेच आहे. एखाद्या वेळेस जर कुठं घर जावई गेले तरच कदाचित त्यांचं तिकडचं आडनाव लावलं तर लावतील, नाही तर ते मिळत नाही. म्हणजे आपल्याला पहा, दोन दोन घरची आयडेंटिटी असते, म्हणून आपल्याला खूप मोठा वारसा लाभलेला आहे. हे चालत असते वेळेस सावित्रीबाई फुलेंना त्यांनी ठरवलं की आपण सावित्रीला काय करायला पाहिजे? शिकवलं पाहिजे. सावित्री जर शिकली, कारण की त्यांच्यामध्ये जी आवड होती, जिद्द होती आणि म्हणून त्यांनी त्यांना शिकवायला सुरू केलं. रोज ठरल्याप्रमाणे त्यांना शिकवायचे आणि त्यानुसार त्यांचा रोजचा दिनक्रम चालूच होता. हे करत असते वेळेस लग्नाच्या अगोदरची एक गोष्ट तुम्ही आता पाहिलं असाल तर सिरियलची जे हे दाखवत होते, त्या काळामध्ये एखाद्या महिलेचा पती जर काय झालेला असेल, निधन झालेला असेल, तर तिला काय जावं लागत होतं? सती जायचं. सती म्हणजे त्याच्या चितेवर तिला काय केलं जात होतं? जिवंतपणे जाळलं जात होतं. पहा, आपल्याकडे जर आता ती प्रथा जर राहिली असती तर किती अवघड होतं. आपल्याला पोळल्यावर किती त्रास होता? त्रास होता की नाही? जर अख्खं जीवन जाळत असतील तर किती त्रास होता. त्याच वेळेस सावित्रीच्या एका मैत्रिणीला काय जावं लागत होतं? तिचे पती वारले होते आणि त्यांचं निधन झाल्यामुळे तिला काय जायची होती? सती जायची होती. आणि ती क्रिया चालू होती आणि ते कोणाला कळालं? सावित्रीला कळालं की आता त्यांची मैत्रीण कुठं जाणार आहे? सती जाणार आहे. आणि हे सावित्रीला नको होतं, म्हणून सावित्रीनं विरोध केला, पण तिनं कोणी ऐकलं नाही. पण पहा, चाणाक्ष बुद्धिमत्ता असल्यामुळे, मी काय म्हटलं, तुमच्यासारखेच खोडकर होत्या, पण त्याच्यामध्ये काहीतरी समाजाचं हित दडलेलं होतं आणि त्यानुसारच करायचं. प्रत्यक्ष कृतीला त्यांनी वाव दिलं. त्या जे क्रियाक्रम करण्यासाठी आलेले पंडित होते, जे काही व्यक्ती जमलेले होते, ज्याच्या हातामध्ये मशाल होती, एखाद्या प्रेताला अग्नी देण्यासाठी प्रेताभोवती काय करतात? मशालीनं काय देतात? अग्नी देतात. ज्याच्या हातात मशाल होती त्याच व्यक्तीच्या त्यांनी काय केलं? मशालीला खूप मोठ्या दगडाने वार केला आणि ती मशाल कोणाच्या पायावर पडली? त्या महाराजांच्या, म्हणजे जे कोणी वरिष्ठ होते त्यांच्या काय पडली? पायावर पडली. आणि पायावर पडल्यानंतर ते जोरात चिरकले, कारण की त्यांना काय झालं होतं?
भाजलं होतं. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर एवढंसं पोळ लागल्यानंतर तुम्हाला एवढा त्रास होत असेल तर मनूला जिवंतपणे तुम्ही चितेवर जाळल्यानंतर माझ्या मनूला किती त्रास होईल आणि माझी मनू काय जाणार नाही, सती जाणार नाही. आणि त्यांनी एवढं करत असते वेळेस पोलिसांना पण ऑलरेडी काय केलेलं होतं, इन्फॉर्म केलेलं होतं, माहिती दिली होती. आणि पोलिसांनी येऊन सांगितलं की सती प्रथा हे काय आहे, कायद्यानुसार गुन्हा आहे. आणि ते 1829लाच काय झालेलं होतं, सती जाणं बंद झालेलं होतं कायद्यानुसार. सती जर कोणी जर पाठवत असतील, कोणी जर सती जाण्यास भाग पाडत असतील तर त्या व्यक्तीला कायद्यानुसार त्याच्यावर काय केलं जात होतं, गुन्हा दाखल केला जात होता. हे त्यांनी त्यांच्या कृतीतून पहा बालवयामध्ये करून दाखवलं. म्हणजे वयाच्या बालवयामध्ये त्यांनी तेवढा मोठा धाडसाचा निर्णय घेतला आणि ते सती जाणाऱ्या मनूला त्या समाजापासून परिवर्तित केलं. म्हणजे सावित्रीबाई साध्या होत्या का हो? म्हणजे आज आपण म्हणतो आम्ही सावित्रीची लेकी आहोत, म्हणजे आपण कमी आहोत का? अजिबात नाही. आपल्यालाही तेवढीच बुद्धिमत्ता आहे, आपल्यालाही तेवढंच डोकं आहे, आपणही तसंच विचार करू शकतो. म्हणजे आपण तसं वागायला पाहिजे. नुसतं एका दिवशी आपण साडी घालून आलो आणि त्यानुसार वेशभूषा केली तर आपण सावित्री होतोत का? अजिबात नाही. सावित्री व्हायचं असेल तर आपले हक्क, अधिकार आणि कर्तव्यासाठी झगडलं पाहिजे. जर तुमचं शाळा मधातच बंद होत असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही जबाबदार असता. तुम्ही जर व्यवस्थितशीर जर शिक्षण घेत असाल आणि तुम्ही व्यवस्थितशीर दिलेला अभ्यास करत असाल तर तुमचं कोणीही अभ्यास काय, तुमची शाळा थांबवत नाही. पण तुम्हाला शाळेत जाऊन अभ्यास करा म्हटलं की आम्हाला काय वाटतं, आजचा अभ्यास उद्या करतो, उद्याचा परवा, असं करून चालत नाही. रोजचा अभ्यास रोज करणं खूप गरजेचं असतं. म्हणून तुम्ही अभ्यास करणं तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं त्या काळामध्ये पहा, ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी, महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली, त्यांना शिक्षक मिळत नव्हते, कारण की त्यावेळेस पगारी शिक्षक मिळणं पण अवघड होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की महिला शिकणं म्हणजे काय समजलं जात होतं, पाप समजलं जात होतं. महिलांना जर पाप समजलं असतं तर आज आपण इथं राहिलो असतो का हो? एक आख्यायिका पसरली. सावित्रीबाई फुलेंना खूप अडवले, महात्मा फुलेंना खूप अडवले, दगड धोंडे चिखल सगळं जरी टाकलं तरी सावित्रीबाई फुले काय थांबायला तयार नव्हत्या. सावित्रीबाई फुलेंचं कार्य रोज ठरलेलं होतं. पण एक दिवस अशी आख्यायिका समाजामध्ये पसरवली की मुली जे अक्षरं गिरवतात, जेवढे अक्षरं गिरतात त्याचे एक एक आळी होऊन त्यांच्या घरातल्या पुरुषांच्या ताटात जेवायला बसल्यानंतर त्यांच्या प्लेटमध्ये किंवा त्यांच्या ताटामध्ये पडतात. अशी आख्यायिका पूर्ण समाजामध्ये काय केली, पसरवण्यात आली. आता तुम्ही शाळेत येता, आपण जे अक्षर गिरवतो, दोघांनाही विचारायला मी प्रश्न, अक्षराच्या आळ्या होतात का रे? अक्षर सजीव आहे की निर्जीव आहे?
आळी सजीव आहे की निर्जीव आहे? मग पहा, निर्जीव वस्तूपासून सजीव वस्तू तयार होती का? म्हणजे ते त्यावेळेस ते काय होतं? चुकीचा मेसेज होता का बरोबर होता? मग कशासाठी होतं? महिलांना शाळेपासून वंचित ठेवायचं. त्यांना माहित होतं महिला जर शिकल्या तर आमच्या बरोबरीला आल्यानंतर हे आमच्या डोक्यावर बसणारच आहेत. कदाचित हे त्यांना तेव्हाच कळालं होतं की यांचं मॅनेजमेंट खूप खोटं स्ट्रॉंग आहे. तुम्ही बघा, घरामध्ये जर 1 किलो तेल आणलेलं असेल तर आई बरोबर 15 दिवस 20 दिवस कसं न्यायचं ते आई बरोबर करते. एक दिवस जर बाबा किंवा तुम्ही स्वयंपाक केला तर किती तेल जाईल स्वयंपाकाला हे कळत नाही. म्हणजे यांचं मॅनेजमेंट खूप स्ट्रॉंग आहे आणि हे काहीही कमी वेळामध्ये सुद्धा करू शकतात, हे समाजाला मान्य होतं. पण त्यांच्या पुरुषी प्रधान जी संस्कृती होती त्याला त्या गोष्टी मान्य नव्हत्या, म्हणून हे पसरवलं होतं. तरी पण त्यालाही न जुमानता सावित्रीबाई फुलेंनी त्यांचं कार्य करत राहिले. एवढंच नसून एक वेळेस अशी आली, सावित्रीबाई रोज ठरल्याप्रमाणे शाळेत जायच्या, मुलींना शिकवायच्या आणि घरी यायच्या. पण एकच साडी असल्यामुळे दगड धोंडे चिखल जे टाकले ते काय होत होती, घाण होत होती. आता मला सांगा, मी तुमच्या समोर जी उभी आहे, माझ्या अंगावर जर चिखल किंवा येते वेळेस शेण वगैरे लागला असेल आणि मी तुमच्या समोर थांबली असेल तर तुम्हाला कसं वाटलं असतं? बोला लवकर, मला ऐकूच नाही गेलं, मी थोडं बहिरी झाली. काय झालं वाटलं असतं? घाण वाटलं असतं. तुम्ही काय केलं असतं? कायची घाण, मॅडमला कळत नाही का, असे कसे आले, रोज तर छान येतात, आज एवढं चिखल शेण कसं लावून घेऊन आले, असं कोणाला वाटलं असतं? तुम्हाला वाटलं असतं. असं त्या मुलींना वाटू नये म्हणून सावित्रीबाई फुले काय करायच्या, आहे त्याच लुगड्यावरून थंड पाण्याने आंघोळ करायच्या आणि तसंच मुलींसमोर म्हणजे स्वच्छ होऊन मुलींसमोर काय करायचे, शिकवायला जायचे. हे करत असते वेळेस योगायोगाने त्या दिवशी सावित्रीबाई फुलेंना काय झाली, थंडी ताप भरली आणि त्यांना खूप ताप आली. आणि खूप ताप आल्यानंतर जेव्हा घरी गेलं, हे गोष्ट कोणाला कळाली? महात्मा फुलेंना, की सावित्रीला खूप ताप आलेली आहे. तर सावित्रीला महात्मा फुलेंनी सांगितलं, साऊ चल आपण डॉक्टरकडे जाऊ. तर त्यावेळेस सावित्रीने काय म्हटलं की आपण डॉक्टरकडे नका जाऊ, मला एक साडी आणून द्या. काय म्हटले? मला एक साडी आणून द्या, कारण की मी जे रोज वल्ली साडी तेच घालून मुलींसोबत शिकवायले, त्याच्यामुळे मला काय झालेलं आहे, थंडी ताप भरलेली आहे. जर त्याच ठिकाणी जर आपण राहिलो असतो, जर डॉक्टरकडे तर गेलोच असतो, लगेच साडीच्या बरोबर एकच साडी राहिली असती तर आपण काय केलं असतं, तिसरं महायुद्ध घरी सुरू केलं असतं. माझ्याकडे साडी नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. आता तुम्ही घरी बरेच जे सावित्री होऊन आलात, मला हे साडी आवडली नाही, मला ते आवडली नाही, मला हे दागिने नाहीत, मला ते नाही, मला बांगड्या नाहीत, म्हणलात की नाही? खरं खरं सांगा बरं, किती जणांनी म्हटलात? अक्षरा पहिले म्हटली म्हणे, काय काय नाही म्हटली सांग बरं अक्षरा.
बापरे, अक्षराचा तर पावडरचा डबा संपला म्हणे. पहा, त्यावेळेस त्यांना हे सगळं नव्हतं का रे? होतं, पण त्यांना काय वाटलं की मी एक साडी माझ्या पिशवीमध्ये ठेवून जर घेऊन गेले तर माझे शिकवेपर्यंत ती दुसरी साडी वाळून जाईल, म्हणजे मी आजारी पडणार नाही आणि मुलींना शिकवायचं काय होणार नाही, थांबलं जाणार नाही, असं त्यांना वाटलं. आणि त्यांनी त्यावेळेस त्यांनी तेच विचार केला आणि म्हणून त्यानुसारच त्यांनी काय केलं, त्यांचा वसा आणि वारसा पुढे नेला. एवढंच नसून आता इथं बरेचसे माता बहिणी बसलेले आहेत, कारण की हे मुद्दा तुम्हाला कळणार नाही, हे त्यांना सांगून मी इथंच थांबणार आहे. ज्यावेळेस महात्मा फुलेंना एकही मूल बाळ होत नव्हतं, बरेच लोकांनी त्यांच्या वडिलांकडे, गोविंदरावांकडे गेले आणि म्हणाले की महात्मा फुलेंचं काय करा, दुसरं लग्न करा, कारण की सावित्रीला काय होत नाही, मूल बाळ होत नाही. तर त्या काळात महात्मा फुलेंनी म्हटलेलं वाक्य आहे, मी माझ्या मनाचं म्हणत नाही, कदाचित मलाच मूलबाळ होत नसेल, आपण सावित्रीचं दुसरं लग्न करूया. कारण की आजही 21व्या शतक जरी संपायला येत असलं तरीही कोणत्याच पुरुषाला आपल्या बायकोचं दुसरं लग्न मान्य नाही. पण 1800च्या काळामध्ये महात्मा फुलेंनी सांगितलं होतं की कदाचित मलाच मूलबाळ होत नसेल म्हणून काय सावित्रीला बाळ होत नाहीये, आपण सावित्रीचं दुसरं लग्न करूया. हे एवढे प्रखर विचार कोणाचे होते? महात्मा फुले दाम्पत्यांचे होते. म्हणून सावित्रीबाई फुलेंनी महात्मा फुलेंच्या प्रत्येक पावलावर पाऊल, प्रत्येक संकटामध्ये त्यांच्या सोबत आणि त्यांच्या सुखामध्येही सोबत होते. म्हणूनच मुलींची पहिली शाळा पुण्यामधील भिडेवाडी या ठिकाणी 1 जानेवारी 1848ला पहिली शाळा कोण काढली? महात्मा फुले दाम्पत्यांनी काढली. त्या शाळेचं एक, एक शाळेचं दोन, दोन शाळेचं तीन, असे अनेक शाळांमध्ये काय झालं, रूपांतर झालं आणि आम्ही या ठिकाणी जमलो आहे. एवढंच नसून सगळं करत असते वेळेस ज्या वेळेस पुण्यामध्ये प्लेगची साथ सुरू होती आणि त्यांनी दत्तक घेतलेला यशवंत नावाचा मुलगा तो डॉक्टर झाला होता. कारण की डॉक्टर असलेल्या मुलांनी सुद्धा आई वडिलांच्या ह्याच्यानुसारच सामाजिक कार्य सुरू केलं. हे करत असते वेळेस प्लेग झालेल्या एका बाळाला त्यांनी त्या दवा ठिकाणापासून हॉस्पिटलमध्ये नेत असते वेळेस सावित्रीबाई फुलेंना प्लेगची लागण झाली आणि त्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचं काय झालं, निधन झालं. म्हणजे पहा, मरेपर्यंत, जन्मल्यापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त कोणाचा विचार केला सावित्रीबाई फुलेंनी? समाजाचा विचार केला, तुमचा आणि आमचा विचार केला. म्हणजे आपण आता काहीतरी देणं आहोत. म्हणजे आपण नुसतं सावित्रीची लेकी म्हणून इथं चालणार नाही, तर तुम्ही तसं घडलं पाहिजे, तसं घडवलं पाहिजे. जर तुमच्या आजूबाजूला कोणी शाळेला येत नसतील तर त्यांना ओढून घेऊन आलं पाहिजे. चल शाळेत गेलास तरच काय होणार आहे, आपलं विकास होणार आहे. जर कोणी पाठवत नसतील तर त्यांच्या आई वडिलांना तुम्ही कन्व्हिन्स केलं पाहिजे की तुम्ही मुलींना शाळेत पाठवा, मुलांना शाळेत पाठवा. बऱ्याचशा योजना आता तुमच्यासाठी शिक्षणाच्या लागू झालेल्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता या ठिकाणी आपण थोडंसं मी पलीकडे बोलते की तुमच्याकडे आदर्श माता गट संकल्पना राबवण्यात येत आहे. आदर्श माता म्हणजे काय हो? दुसरं तिसरं काहीच नाही. आपण आपल्या पाल्यांना कसं सांभाळतो, आपण आपल्या पाल्यांसमोर कोणते उदाहरण देतो. पहा, तुम्ही राजमाता जिजाऊंचं उदाहरण घेतलं तर राजमाता जिजाऊंनी आपल्या बाळाला कधीच काय भूताच्या वगैरे गोष्टी सांगितल्या नाहीत. रामायण, महाभारत, शूर वीरांच्या गोष्टी सांगितल्या. आपली आई काय सांगते? बाळा, अंधारात जाऊ नकोस, तिकडे काय आहे, बागुल बुवा आहे किंवा भूत आहे. खरंच भूत आहे का? नाही. त्यापेक्षा सावित्रीच्या गोष्टी सांगा, जिजाऊंच्या गोष्टी सांगा, तू कशी मोठी होतीस हे सांगा. त्या कर्तृत्वाने तुम्ही तुमच्या मुलाबाळांना जर तसं हे केलं तर तुम्ही समाजामध्ये एक आदर्श माता व्हायला जास्त वेळ लागणार नाही. कारण की आदर्श मातेचं एकच आहे की आपल्या पाल्याला काय गरज आहे आणि आपल्या पाल्यामध्ये काय कमतरता आहे ते जाणून घ्या आणि त्यानुसार त्यांना व्यवस्थित जर मार्गदर्शन केलात तर कदाचित तुमच्या पाल्यामध्ये जे उणीवा आहेत ते काय होऊन जातील, सुधारले जातील आणि तुमचं पाल्य सुद्धा इतर पाल्यांबरोबर सुधारून त्यानुसार त्याचा जीवनक्रम आणि अभ्यासक्रम व्यवस्थितशीर चालेल. त्यानंतर इथे बाल संगोपन एक दिलेलं आहे. बाल संगोपन हे करत असते वेळेस बाळाचं संगोपन फार महत्वाचं असते. तुम्ही कसं वागवता बाळाला, लहानपणापासून तुम्ही कोणते संस्कार देता याच्यावर पूर्णपणे त्या बाळाचं संगोपन अवलंबून असते. आता पहा, दोन लेकरं होते. एक गोष्ट ऐका, जर दोन लेकरं असतील आणि एक लेकरू काय झालं, हसवलाच्या एक कोणीतरी म्हणजे एक घेऊन गेलं, एक हसवलाच्या कळपात राहिलं. आता मला सांगा, हसवलाच्या कळपात राहिल्यानंतर आपण जसं त्या समोरच्याला पाहिलो त्याचनुसार काय करतो, अनुकरण करतो. ते हसवलाच्या ह्याच्यामध्ये वाढायलेलं पिल्लू हसवलासारखं चालू लागलं, हसवल कसे करतात त्याचप्रमाणे करू लागलं. म्हणजे ते पूर्णपणे काय झालेलं होतं, हसवल झालेलं होतं. म्हणजे त्याचे पूर्ण, आणि जे एका गुरुकडे होतं त्या गुरुच्या घरी गेलेला जो बाळ होतं, रोज वेगवेगळं मंत्र उच्चार हे सगळं ऐकून ऐकून तो काय झालेला होता, एक विद्वान झालेला होता. आणि हा काय झालेला होता, हिंसक झालेला होता. पाहायला गेलं तर काय आहे, मनुष्य आहे, आणि वागायला गेलं तर काय होता, तो एक हसवल म्हणजे प्राण्यासारखं. म्हणजे हे ज्या वेळेस कळालं आणि ते जेव्हा हसवल पहा, आपल्याकडे आता काही वेळेस आम्ही लहान असते वेळेस खेळ करण्यासाठी वगैरे हसवलं गल्लीनं फिरवले जात होते, पण आता कदाचित कमी येत आहेत. पण एखादा हसवलला पाहिला तर एखाद्या जनावरावर काय करेल, तो झडप घालेल किंवा त्याची शिकार करेल, एखाद्या मानवाला हानी पोहोचेल. असेच काम कोण करायचा, हसवल करायचा. असं करत असते वेळेस त्याची भेट एका ज्या गुरुनी दुसऱ्या बालकाला सांभाळ होतं त्या बालकासोबत झाली, त्या गुरूंसोबत झाली आणि त्याला कळालं की याचा परिणाम काय आहे, संगत गुण ते सोबत गुण. त्यामुळे तुमच्या लेकरासोबत जे कोणी वाढतात त्यांची संगत कशी आहे हे पण फार महत्वाचे आहे. म्हणजे तुम्ही वेळोवेळी त्या लेकरांच्या संगतीकडे सुद्धा पाहणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यांना कोणत्या प्रकारे संस्कार देता. म्हणजे एखाद्या वेळेस आपली आई म्हणते, की एखाद्याची जर पेन आणली तर आईनं लगेच सांगायला पाहिजे, बाळा, ती आणलेली पेन तुझी चुकीची आहे, तर तो शोधत असेल. कारण की जर तुम्ही आज आणलेल्या पेनावर जर अंकुश घातला नाही तर तो नंतर वही आणखीन काही काही आणायला सुरुवात करेल आणि त्याच्यामध्ये काय चोरीची प्रवृत्ती वाढेल. म्हणजे एखादी चूक केल्यानंतर लगेच आपण त्या विद्यार्थ्याला किंवा त्या बालकाला त्याच ठिकाणी जर अंकुश केला तर कदाचित त्याच्यामध्ये जे चुकीचे इंटम्स आहेत ते थांबले जातील आणि ते त्यापासून परावर्ती होईल आणि चांगला संस्कारित होऊ शकेल. त्यानंतर हे बाल संगोपन योजना शासनाच्या दृष्टीने जर विचार केला तर ज्या लेकराला आई किंवा वडील दोघांपैकी एक नसेल, शासनाची योजना आहे ही बाल संगोपन योजना, याचा फॉर्म नांदेडला मिळतं. ते जर फॉर्म तुम्ही भरलात तर कमीत कमी तुमच्या बालकाला वर्षाला 11,500 रुपये इयरली शिक्षणासाठी मिळतात. म्हणजे त्याच्यासाठी काहीच लागत नाही. लेकराचे जे वारलेले आहेत आई किंवा वडील, त्याचं मृत्यू प्रमाणपत्र, तुमचं उत्पन्न, तुमचं रहिवाशी आणि तुमच्या सोबत लेकराचा घरासमोरचा एक फोटो आणि तुमचं पासबुक, आधार कार्ड एवढे डॉक्युमेंट्स लागतात. आणि हे फॉर्म नांदेडमध्ये फुले मार्केटला बाल संगोपन जे कार्यालय आहे महिला व बाल विकास विभागाचं, त्या ठिकाणी याचा फॉर्म सुद्धा मिळतो. आणि हे पण तुम्ही विचार केला तर खूप व्यवस्थितशीर योजना आहे. ज्यांच्याकडे तुमच्याकडे जर कोणी पालक असतील सर किंवा असे विद्यार्थी असतील तर तुम्ही हे करा, म्हणजे आपण त्यांना व्यवस्थितशीर गाईड करू. त्यानंतर बाल आरोग्य, बालकाचं आरोग्य फार महत्वाचं आहे. आता तुम्ही पाहतात की आपण आजारी पडल्यानंतर आपण शाळेपासून काय राहतो, वंचित राहतो. त्यामुळे आपण आजारी पडू नयेत म्हणून आपण आपली काळजी घेणं फार गरजेचं आहे. बैठे बैठे सावधानमध्ये आहात, हे मी सगळं तुमच्यासाठी सांगायले, माझ्यासाठी नाही. आरोग्य पण नाही, आरोग्य म्हणजे काय, तुम्ही ज्या परिसरात राहतात ते परिसर कसा ठेवला पाहिजे, स्वच्छ. तुम्ही जे काही चॉकलेट्स, वेफर खाता त्याचे जे काही पॉकेट आहे, तुमची जी काही डस्टबिन आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला कचरा टाकायचा आहे त्याच ठिकाणी टाकायचं. जर ते तुम्ही खाऊन जर वर्गात टाकलात किंवा त्याच्यावर थोडंसं जरी पाणी पडलं तर त्या ठिकाणी काय तयार होतात, डास तयार होतात. डास तयार झाल्यानंतर ते तुम्हाला चावल्यानंतर तुम्हाला काय होते, डेंग्यू वगैरे होते किंवा हिवताप येते. म्हणजे तुमचं आरोग्य त्या ठिकाणी कशात आहे, धोक्यामध्ये आहे. म्हणजे आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी निरोगी आहार घेणं, निरोगी राहणं, रोज व्यायाम करणं, वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितशीर जर पाळलात तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. नाही मी रात्री 12ला झोपतो, सकाळी 10ला उठतो म्हणलं तर असं तुमचं आरोग्य व्यवस्थितशीर राहत नाही. त्यासाठी तुम्ही जे करताय, ज्या गोष्टी तुमच्या शरीराला हानिकारक आहेत त्या गोष्टी खायच्या नाहीत. बरेच लेकरांना अशी सवय आहे, आता थंडीच्या दिवसात पण आईस्क्रीम खातात. या दिवसात आईस्क्रीम खाणं शरीरासाठी कसं असते, घातक असते. आईस्क्रीम कधी खायचं, उन्हाळ्यातच खायचं, म्हणजे हिवाळ्यामध्ये तुम्हाला सर्दी होणार नाही. ज्या ऋतूतले पदार्थ त्याच ऋतूमध्ये खाल्ला तर तुमचं आरोग्य सुद्धा काय राहते, निरोगी राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं बालकाचं शिक्षण.
कारण की मी तुम्हाला दरवेळेस आले की याच गोष्टीवर फोकस करते की तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केला तरच काय होणार आहात तुम्ही? फार हुशार होणार आहात. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, वेगवेगळे हे आहेत, स्कॉलरशिप आहे, तुमचं नवोदय आहे, त्यानंतर तुमचं IMMS काय आणखी MTS, NTS असे बरेचसे तुमचे हे आहेत. ते त्याच्यामध्ये जर तुम्ही क्वालिफाईड झालात, तुम्ही त्याच्यामध्ये पात्र झालात, तर तुम्हाला शासनाकडून लाख लाख रुपये शिष्यवृत्ती आहे. किती आहे? लाख लाख रुपये. पण त्याच्यासाठी काय करावं लागतं? काय करावं लागतं? मेहनत म्हणजे काय? म्हणजे काय? मला कळत नाही, मी जास्त शिकलेली नाही. मी मागे म्हटलं होतं मला कोणाच्या तर वर्गात ऍडमिशन द्या, पण कोणीच दिलं नाही. म्हणजे काय करायचं? हे पुस्तक घ्यायचं, असं घेऊन झोपी जायचं का? मग काय करायचं? असं ठेवायचं का? मग काय करायचं सांगा? वाचायचं. कसं वाचायचं? समोर डोरेमॉन लावलाय असं वाचायचं का? मग कसं वाचायचं? अभ्यास करत्या वेळेस टीव्ही कडे पाहायचं? जिथं बसलात तिथं पूर्ण लक्ष कुठं असायला पाहिजे? नाहीतर मम्मी जामून बनवायली काय, खिचडी बनवायली काय, खिचडी सोबत भजे बनवायली काय, बाहेर काकू आली काय, काकूला काहीतरी वेगळं बनवायली काय, मला पण देणार आहे काय, याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपला अभ्यास आपणच केला पाहिजे. तुमचा अभ्यास बरेच जण घरी मम्मीला पप्पाला होमवर्क करून द्या म्हणतात, कारण की वर्गात जर आल्यानंतर कोण मारते? मग हे चुकीचं आहे की योग्य आहे? भूक लागल्यानंतर कोण जेवते? तुमच्या ऐवजी आईला वडिलांना जेवायला होता का? मग अभ्यास कोण करायला पाहिजे? पेपर कोण देणार आहे? त्यासाठी तुमच्या पालकांनी आपण आता इथे 2-3 पालक आहेत, म्हणजे हे तुमच्या सगळ्या पालकांचं प्रतिनिधित्व करायलेत. तुम्ही तुमच्या पाल्याचं कोणीही होमवर्क करायचं नाही. समजत नसेल तर समजून सांगा, शाळेत येऊन सांगा, सर माझ्या लेकराला हे समजलं नाही, तुम्ही परत परत सांगा म्हणून. पण कोणीही आपल्या लेकराचं होमवर्क घरी करायचं नाही म्हणजे नाही, कारण की ती तशी सवय लागली की लेकरू तिथेच सांगते की आई माझा हात दुखायला थोडं लिहून दे, बाबा माझा हात दुखायला लिहून द्या, ताई मला लिहून दे. म्हणजे हे कुठेतरी तुम्ही तुमच्या लेकराला काय करायला आळशी बनवायला. जर लेकरू शिक्षणाच्या प्रवाहात व्यवस्थित असलं पाहिजे असेल, कारण की ज्या गोष्टी आपल्याला भेटल्या नाहीत, आपल्यापेक्षा बेटर पाहिजे असतील, आपल्यापेक्षा चांगलं हवं असेल, तर त्याला सगळ्या गोष्टी करू द्या. म्हणजे जोपर्यंत तो करणार नाही त्याला कळणार आहे का? नाही. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कोणाची असते? मातेचीच. कारण की घरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात जवळ कोण असतं लेकरांच्या? आईच असते. म्हणजे तुम्हाला माहित असतं की आपल्या लेकराची हालचाली काय आहेत, लेकरू खरंच अभ्यास करायला का, अभ्यास करत नाहीये का, किंवा त्यांना काही चुकीचं वागायला तर नाही ना. म्हणजे बारीक सारीक गोष्टी कोणाकडे लक्षात असतात? कोणाच्या? आईच्याच असतात. म्हणजे लेकराची पहिली शिक्षिका जर कोण असेल तर ती काय असते? आपली आईच असते. कारण की तिला जेवढ्या लवकर कळतात सगळ्या गोष्टी, तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर कळतात की माझ्या बाळाला आता काय हवंय आणि काय झालंय आणि काय नको आणि हा काय लपवत आहे, हे सगळ्या गोष्टी कोणाला कळतात? तुमच्या आईला कळतात. म्हणजे तुमच्या आईंना पण अशी विनंती की तुम्ही पालक म्हणून तुमच्या लेकरांना काय पाठीशी घालू नका. तुम्ही जर व्यवस्थित हे केलात तर लेकरू समाजामध्ये एक आदर्श नागरिक व्हायला जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे आज जो तुमचा हा मोलाचा वेळ तुम्ही या ठिकाणी दिलात, त्याचा तुम्ही निश्चित काही ना काही तुमच्या लेकरांसोबत, म्हणजे त्यांच्यामध्ये असलेल्या उणिवा दूर करण्यासाठी त्याचा उपयोग कराल, मी अशी आशा बाळगते. सरांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडमच्या नावानं झकास टाळी वाजवा एक बार. मॅडमला कसं आहे, दिवसभर बी बोलायला लावलं तर 4 वाजेपर्यंत बोलतील, लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे. पण आपले जे चिमुकली लेकरं आहेत, त्यांनी साड्या गणवेशामध्ये आलेले आहेत, त्यांचा अगोदर आपण पहिल्यांदा सुरू भाषण घेऊया. यानंतर सर्वांनी बैठे बैठे सावधानमध्ये बसायचं आहे. हा, आदिती, आदिती पांचाळ, वर्ग चौथा, हिनं थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करा.